मलाखी अध्याय 1. मलाखीच्या द्वारे इस्राएलास प्राप्त झालेले परमेश्वराचे वचन. परमेश्वर म्हणतो, मी तुम्हावर प्रीती केली, पण तुम्ही विचारिता, तू कोणत्या बाबतीत आम्हावर प्रीती केली? परमेश्वर म्हणतो, एसाव याकोबाचा भाऊ नव्हता काय? तरी मी याकोबावर प्रीती केली, एसावाचा द्वेष केला, त्याचे पर्वत उजाड केले व त्याचे वतन रानातल्या कोल्ह्यास दिले. अदोम म्हणाला, आमची नासधूस झाली तरी ओसाड झालेली स्थळे आम्ही पुन्हा बांधू. तर सेनाधीश परमेश्वर म्हणतो, ते बांधितील, पण मी पाडून टाकीन. आणि लोक त्यास दुष्टतेचा प्रदेश व परमेश्वर ज्यावर सदा रुष्ट आहे असे राष्ट्र म्हणतील. तुमचेच डोळे पाहतील व तुम्ही म्हणाल, इस्राएलाच्या सीमेच्याही पलीकडे परमेश्वराचा महिमा होवो. मुलगा आपल्या बापाचा व चाकर आपल्या धन्याचा सन्मान करीतो. मी बाप आहे तर माझा सन्मान कोठे आहे? मी धनी आहे तर माझे भय कोठे आहे? असे त्याच्या नामाचा अपमान करणाऱ्या तुम्हा याजकास परमेश्वर विचारतो. तरी तुम्ही म्हणता, आम्ही तुझ्या नामाचा कोणत्या प्रकारे अपमान केला? तुम्ही माझ्या वेदीवर विटाळलेली भाकर चढविता. तरी तुम्ही विचारिता, आम्ही कोणत्या प्रकारे तुला विटाळविले? तुम्ही म्हणता, परमेश्वराचे मेज तुच्छ आहे. असे तुम्ही बोलता, तेणेकरून तुम्ही ते विटाळविता. तुम्ही आंधळा पशु अर्पिता, हा अधर्म नव्हे काय? लंगडा किंवा रोगी असा बली देता, हा अधर्म नव्हे काय? असले अर्पण आपल्या प्रांताधिकाऱ्यास देऊन तर पहा, तो तुजवर प्रसन्न होईल काय? अथवा तुजवर त्याची मर्जी बसेल काय? असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो.
आता परमेश्वराने आम्हावर करुणा करावी म्हणून देवाचा अनुग्रह मागा. तुमच्या हातून हे घडले आहे. तुमच्या या कृत्यामुळे तो कोणावर प्रसन्न होईल काय, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. तुम्ही माझ्या वेदीवर निरर्थक अग्नी पेटवू नये म्हणून तुमच्यातला कोणी दरवाजे बंद करील तर बरे. सेनाधीश परमेश्वर म्हणतो, तुमच्यात मला मुळीच संतोष नाही. तुमच्या हातचे यज्ञार्पण मला मान्य नाही. कारण सूर्याच्या उगवतीपासून मावळतीपर्यंत राष्ट्रांमध्ये माझे नाम थोर आहे. माझ्या नामाप्रित्यर्थ प्रत्येक स्थळी धूप जाळितात व निर्दोष बली अर्पितात. कारण माझे नाम राष्ट्रांमध्ये थोर आहे, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. पण तुम्ही म्हणता, परमेश्वराचे मेज विटाळिले आहे, त्याचे उत्पन्न, त्याचे अन्न ही तुच्छ आहेत. अशाने तुम्ही माझ्या नामाची अप्रतिष्ठा करिता. तुम्ही असेही म्हणता, काय पीडाही, तुम्ही नाक मुरडिता, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. लुटून आणलेला लंगडा किंवा रोगी असा पशु आणून तुम्ही अर्पिता. तुमच्या हातचे असले अर्पण मला पसंत होईल काय, असे परमेश्वर म्हणतो. आपल्या कळपात नर असून त्याचा नवस केल्यावर कोणी सदोष पशुचा यज्ञ करीतो, असा फसविणारा शापित असो. मी थोर राजा आहे व राष्ट्रात माझ्या नामाची भीती धरितात, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. मलाखी अध्याय 2. आता याजक हो, तुम्हास ही आज्ञा होत आहे. सेनाधीश परमेश्वर म्हणतो, माझ्या नामाचा महिमा व्हावा यासाठी तुम्ही ऐकून मन लावले नाही तर मी तुम्हावर शाप पाठवीन व तुमचे आशीर्वाद शाप करीन. तुम्ही लक्ष पुरवीत नाही म्हणून मी त्यास शापरूप करून चुकलो आहे. पहा, मी तुमच्या शेतातले बी निर्जीव करीन. तुमच्या यज्ञपशूची विष्ठा तुमच्या मुखास फाशीन.
लोक विष्ठेबरोबर तुम्हासही फेकून देतील. लेव्याबरोबर माझा करार कायम व्हावयासाठी ही आज्ञा मी तुम्हाकडे पाठविली आहे, हे तुम्हास समजेल, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. मी त्याचबरोबर केलेला करार जीवनाचा व शांतीचा होता. त्याने भय धरावे म्हणून मी ती त्यास दिली होती, आणि त्याला माझी भीती वाटली व माझ्या नामाचा त्याला धाक वाटला. त्याच्या मुखात सत्याचे धर्मशास्त्र होते, त्याच्या वाणीत कुटिलता आढळली नाही. तो माझ्याबरोबर शांतीने व सरळतेने वागला व त्याने बहुतास अधर्मापासून वळविले. कारण याजकाच्या वाणीच्या ठाई ज्ञान असावे, त्याच्या तोंडून धर्मशास्त्र ऐकण्यास लोकांनी आतुर असावे, कारण तो सेनाधीश परमेश्वराचा निरोप्या आहे. पण तुम्ही मार्ग सोडून गेला आहात. धर्मशास्त्राच्या मार्गात पुष्कळास ठोकर खाण्यास तुम्ही लाविले आहे. तुम्ही लेव्यांचा करार बिघडविला आहे, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. ह्यास्तव मी तुम्हास सर्व लोकांपुढे तुच्छ व नीच केले आहे, कारण तुम्ही माझ्या मार्गांनी चालत नाही व माणसांची मुरवत धरून न्याय करिता. आम्हा सर्वांचा एकच पिता नाही काय? एकाच देवाने आम्हास उत्पन्न केले नाही काय? असे असता आम्ही आपापल्या बंधूचा विश्वासघात करून आपल्या पूर्वजांचा करार का मोडितो बरे? यहूदा विश्वासघात करीत आहे. इस्राएलात व यरूशलेमेत एक अमंगळ प्रकार घडला आहे. म्हणजे यहूदाने परमेश्वराला प्रिय असलेले त्याचे पवित्र स्थान भ्रष्ट केले आहे व परक्या दैवताच्या कन्येबरोबर विवाह केला आहे. जो मनुष्य असे करीतो तो हाक मारणारा असो, उत्तर देणारा असो किंवा सेनाधीश परमेश्वराला यज्ञार्पण करणारा असो, त्याला परमेश्वर याकोबाच्या डेऱ्यातून नाहीसे करील.
तसेच आसवे गळणे, रडणे व उसासे टाकणे यांनी परमेश्वराच्या वेदीला तुम्ही इतके झाकून टाकिले आहे की तो यज्ञार्पणाकडे ढुंकून पाहत नाही. तुमच्या हातून ते आवडीने घेत नाही. तुम्ही म्हणता असे का? कारण तुझ्यामध्ये व तुझ्या तारुण्यातल्या स्त्रीच्या मध्ये परमेश्वर साक्षी आहे. ती तर तुझी सहकारिणी व तुझी कराराची पत्नी असून तिजबरोबर विश्वासघाताने वर्तला आहेस. ज्याच्या ठाई आत्म्याचा थोडा तरी अंश आहे अशा कोणीही असे कधी केले नाही. देवास अनुसरणाऱ्या संततीची इच्छा करणारा कोणी आहे काय? याकरिता आपल्या आत्म्याला जपावे व आपल्या तरुणपणाच्या पत्नीचा कोणी विश्वासघात करू नये. परमेश्वर इस्राएलाचा देव म्हणतो, मला सूटपत्राचा तिटकारा आहे. सेनाधीश परमेश्वर म्हणतो, जो आपल्या पत्नीबरोबर क्रूरतेने वागतो त्याचा मी द्वेष करीतो. तर तुम्ही आपल्या आत्म्यास जपा, विश्वासघाताने वागू नका. तुम्ही आपल्या भाषणाने परमेश्वरास कंटाळा आणिला आहे. तरी तुम्ही म्हणता, आम्ही कशाने त्याला कंटाळा आणिला? तुम्ही म्हणता, प्रत्येक दुष्कर्मी इसम परमेश्वराच्या दृष्टीने चांगला आहे व तो त्याच्या संबंधाने संतुष्ट असतो. नाहीतर न्याय करणारा देव आहे कोठे? अशाने तुम्ही त्यास कंटाळा आणिला आहे. मलाखी अध्याय 3. पहा, मजपुढे मार्ग तयार करण्यासाठी मी आपला निरोप्या पाठवितो. ज्या प्रभूला तुम्ही शोधिता तो एकाएकी आपल्या मंदिरात येईल. पहा, करार घेऊन येणाऱ्या निरोप्याची तुम्ही अपेक्षा करीत आहात, तो येत आहे, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. त्याच्या आगमनाच्या दिवशी कोण निभावेल? तो प्रगट होईल तेव्हा कोण टिकेल? कारण तो धातू गाळणाऱ्याच्या अग्नीसारखा, परटाच्या खारासारखा आहे.
रुपे गाळून शुद्ध करणाऱ्यासारखा तो बसेल व लेवीच्या वंशजास शुद्ध करील. त्यास सोन्या रुप्याप्रमाणे शुद्ध करील. मग ते धर्माने परमेश्वराला बली अर्पण करीतील. पूर्वीच्या दिवसांप्रमाणे, प्राचीन वर्षाप्रमाणे यहूदा व यरूशलेम यांचे यज्ञार्पण परमेश्वराला आवडेल. मी न्याय करावयाला तुम्हाकडे येईन आणि जादूगार, व्यभिचारी, खोटे साक्षी यांच्या विरुद्ध आणि मजुरांची मजुरी अडकवून ठेवणारे, विधवा व अनाथ याजवर जुलूम करणारे आणि मला न भीता परक्याला न्याय मिळू न देणारे यांच्या विरुद्ध साक्ष देण्याची त्वरा करीन, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. कारण मी परमेश्वर बदलणारा नव्हे, म्हणून याकोब वंशज हो, तुम्ही नष्ट झाला नाही. तुमच्या पूर्वजांच्या दिवसांपासून माझे विधी तुम्ही मोडिले, ते पाळिले नाहीत. मजकडे वळा, म्हणजे मी तुम्हाकडे वळेन, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. तुम्ही म्हणता, आम्ही कोणत्या बाबतीत वळावे? मनुष्य देवाला ठकवील काय? तुम्ही तर मला ठकविले आहे. असे असून तुम्ही म्हणता, आम्ही कोणत्या बाबतीत तुला ठकविले आहे? दशमांश व अर्पणे या संबंधाने तुम्ही शापाने शापग्रस्त आहात, कारण तुम्ही अवघ्या राष्ट्राने मला फसविले आहे. सेनाधीश परमेश्वर म्हणतो, माझ्या मंदिरात अन्न असावे म्हणून सगळा दशमांश तुम्ही भांडारात आणा, म्हणजे मी आकाश कपाटे उघडून जागा पुरणार नाही एवढा आशीर्वाद तुम्हाकरिता वर्षितो की नाही याविषयी माझी प्रतीती पहा. तुमच्या भूमीच्या पिकाची नासाडी होऊ नये म्हणून ते खाऊन टाकणाऱ्यास मी तुम्हासाठी धमकावीन.
तुमच्या बागेतील द्राक्षालतांचे फळ अकाली गळणार नाही, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. सर्व राष्ट्रे तुम्हाला धन्य म्हणतील, कारण तुमची भूमी मनोरम होईल, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. परमेश्वर म्हणतो, तुम्ही मजबरोबर कठोर भाषण केले आहे, तरी तुम्ही म्हणता, आम्ही तुझविरुद्ध काय बोललो? तुम्ही म्हणाला, देवाची सेवा करणे व्यर्थ आहे. त्याने आज्ञापिल्याप्रमाणे आम्ही केले व सेनाधीश परमेश्वरापुढे आम्ही शोकवस्त्रे धारण करून चाललो, यापासून लाभ काय? आता आम्ही गर्विष्ठास सुखी म्हणतो, दुराचारी संपन्न झाले आहेत. त्यांनी देवाची परीक्षा पाहिली तरी त्यांचा निभाव लागला आहे. तेव्हा परमेश्वराचे भय बाळगणारे एकमेकास बोलले, ते परमेश्वराने कान देऊन ऐकले व परमेश्वराचे भय धरणारे व त्याच्या नामाचे चिंतन करणारे यांची एक स्मरणवही त्याजसमोर लिहिण्यात आली. सेनाधीश परमेश्वर म्हणतो, मी नेमीन त्या दिवशी ते माझा खास निधी होतील. जसा कोणी आपली सेवा चाकरी करणाऱ्या पुत्रावर दया करीतो, तसा मी त्याजवर दया करीन. मग तुम्ही वळाल आणि धार्मिक व दुष्ट यांच्यातला आणि देवाची सेवा करणारा व सेवा न करणारा यांच्यातला भेद तुम्हाला कळेल. मलाखी अध्याय 4. पहा, भट्टीसारखा तप्त दिवस येत आहे. सर्व गर्विष्ठ व सर्व दुराचारी धसकट बनतील. तो येणारा दिवस त्यास जाळून टाकील. त्यांचे मूळ, फांदी वगैरे काहीच राहू देणार नाही, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. पण तुम्ही जे माझ्या नामाचे भय धरणारे, त्या तुम्हावर न्याय्यत्वाचा सूर्य उदय पावेल. त्याच्या पंखांच्या ठाई आरोग्य असेल. तुम्ही गोठ्यातल्या वत्सांप्रमाणे बाहेर पडून बागडाल.
तुम्ही दुष्टास तुडवाल. कारण मी हे करीन त्या दिवशी ते तुमच्या पायांच्या तळव्यांखाली राखेप्रमाणे होतील, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. माझा सेवक मोशे याला सर्व इस्राएलासाठी म्हणून होरेबात मी दिलेले धर्मशास्त्र म्हणजे अर्थात नियम व निर्णय यांचे स्मरण ठेवा. पहा, परमेश्वराचा मोठा व भयंकर दिवस येण्यापूर्वी मी एलिया संदेष्ट्यास तुम्हाकडे पाठवीन. तो वडिलांचे हृदय त्यांच्या पुत्रांकडे व पुत्रांचे हृदय त्यांच्या वडिलांकडे वळवील. मी येऊन भूमीला शापाने ताडण करावे असे न होवो.